पाथर्डी तालुक्यातील शिरापूर येथील अतुल रावसाहेब शेलार, वय वर्ष एकतीस, हा तरुण शनिवार दिनांक वीस सप्टेंबर रोजी सायंकाळी सात वाजता गावातून घरी शेलार वस्तीकडे जात असताना पुराच्या पाण्यात वाहून गेलाय. त्याला पुराच्या पाण्यात वाहून जाताना काही अंतरावर उभे असलेल्या काही तरुणांनी समक्ष पाहिले देखील. त्यानंतर शिरापूर ग्रामस्थांसह तालुका प्रशासनाने त्याला शोधण्याचा देखील प्रयत्न केलाय. दुसऱ्या दिवशी एन डी आर एफच्या तुकडीकडून देखील या तरुणाचा दोन दिवस शोध घेण्यात आलाय, मात्र त्याचा मृतदेह सापडत नव्हता. मंगळवारी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास तिसगाव येथील भडके वस्तीजवळील बंधाऱ्याच्या कडेला त्याचा मृतदेह आढळून आलाय. यावेळी युवा नेते अक्षय कर्डिले यांनी शेलार कुटुंबाच्या घरी जाऊन वडील रावसाहेब शेलार, आई मंगल शेलार यांची भेट घेऊन त्यांचे सांत्वन केले. तसेच मयत अतुल शेलारचा ज्या ठिकाणी मृतदेह आढळला तेथे पोहोचत रुग्णवाहिका बोलून घेत अतुल शेलार याचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाथर्डीला रवाना करण्यात आलाय. लवकरात लवकर शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्याची सूचना देखील अक्षय कर्डिले यांनी यावेळी केल्यात. यावेळी चेअरमन पुरुषोत्तम आठरे, सरपंच नितीन लोमटे, किरण गर्जे, महसूल मंडल अधिकारी प्रमोद कटारनवरे, ग्रामसेवक संपत गोल्लार यांच्यासह गावातील तरुण, पोलीस प्रशासन यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी मयूर मुखेकर.